आपण आलेलो आहे पंढरपूरचे बालरोगतज्ञ डॉक्टर शीतल शहा यांच्या प्लॉटवरती. त्यांचे मॅनेजर अनिल कुंडनवर आपल्या सोबत आहेत. शेतकरी मित्रांनो, हा तीन महिन्याचा डाळिंबाचा प्लॉट या ठिकाणी आपण पाहतोय. मी स्टेपग्रो ऑर्गॅनिक कंपनीचा प्रतिनिधी उमेश रणखांबे. मी आज तुम्हाला एवढ्या सांगण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे की या प्लॉटला आतापर्यंत गेलेले प्रोडक्ट्स तसेच या प्लॉटला आतापर्यंत आलेला रिझल्ट आपण या ठिकाणी पाहण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आपण बनवतोय. या प्लॉटला आता जवळजवळ पहिला बहार आहे. झाडे फक्त पंधरा महिन्याची तयार झालेली आहेत. पूर्णपणे स्टेपग्रो ऑर्गॅनिक कंपनीचा हा प्लॉट या ठिकाणी आपण पाहतोय. जवळजवळ पंधरा महिन्याचा प्लॉट आहे. बारा महिन्यानंतर म्हणजेच बारा महिने झाले की या प्लॉटला आपण इत्रल मारलेलं होतं. आज पंधरा महिने पूर्ण झालेत. आपण पाहू शकता की झाडावर किती मोठ्या प्रमाणात डाळिंबाची सेटिंग आहे. नुसती सेटिंग नसून की त्याची साईज आता बनत आहे. जशी साईज आता आपल्याला एवढ्या टेम्परेचर आणि पावसाच्या वातावरणामध्ये बऱ्याच प्रकारे डांबऱ्या, कुजवा आणि साईजला अतिशय प्रॉब्लेम येत असताना सुद्धा ह्या प्लॉटवरती कोणत्याही प्रकारचे रोग नाहीये आणि साईजला कोणताही अडचण नाहीये. तरी या प्लॉटला आपण स्टेपग्रो ऑर्गॅनिक कंपनीचं पूर्ण शेड्यूल म्हणजे पूर्ण पांढऱ्या मुळ्या वाढण्यापासून निमॅटोडसाठी असणारं निंजा, व्यायाम, मायक्रोरायझा, तसंच ग्लुकोन के साईजसाठी, कॉन्टॅक्ट कळीसाठी, कॅलॉक्स कॅल्शियम ऑक्साईड मधलं, तसेच रिचपॉस रिस्पेक्ट म्हणून पर ग्रॅम सहाशे कोटी बॅक्टेरिया येतात ते के एस बी पी एस बी आपण या प्लॉटला दिलेला आहे. वरून अतिशय छान रिझल्ट असणार एवढ्या खराब वातावरणामध्ये रॅनकॉल आणि बॅस रॅनकॉल हे बॅसलस असणार आणि त्याबरोबर सुडो फोर्स म्हणून सुडो बॅक्टेरिया आपण या प्लॉटला वेळेवर दिलेले आहेत. तरी आपण डॉक्टर साहेबांच्या मॅनेजरांना विचारू की या मॉलिक्युलचा रिझल्ट कसा आला. नमस्ते, आपलं नाव,
अनिल.
मोबाईल नंबर,
एकोणनव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सत्त्याण्णव एक्क्याण्णव.
गाव आडो आणि तालुका.
गाव आपला अडीच, तालुका पंढरपूर.
चालेल.
हो.
तुम्हाला आपण तीन महिने झाला प्लॉट धरलेला आहे किंवा रोपं लावल्यापासून स्टेपग्रो ऑर्गॅनिक कंपनीचं आपण स्टेटमेंट घेतोय. कसं वाटतंय तुम्हाला रिझल्ट?
नाही, रिझल्ट चांगला आहे.
हा
तुम्ही जो जो तुम्ही पाहिजे आम्ही सगळं सोडलेला आहे,
हा जे स्टेपनं आपण कंपनीनं सजेस्ट केलंय ते तुम्ही वेळच्या वेळेला प्लॉटला दिलेलं आहे.
दिलेला आहे आणि प्लॉट पण चांगलं सुंदर दिसते सगळा.
हा हा इतर शेजारी आसपास सगळे प्लॉट फेल गेलेत, पण आपला प्लॉट एकदम अतिशय छान आहे.
माल पण फुगायला लागला. गेले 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 प्लॉट गेले. छान आहे, छान आहे.
एकदम समाधानी तुम्ही मॉलिक्युल बद्दल.
समाधान होय, कमी आहे, कमी आहे.
खर्च एकदम कमी आहे आणि उत्पन्न एकदम म्हणजे चांगले प्लॉट आलेला आहे.
चांगलं प्लॅट आलेला आहे. तुम्ही सांगितल्या पद्धतीने आपण सगळं ती सगळं हे केलेलं आहे.
हा
आणि रिझल्ट पण चांगला आहे.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की बाबा त्यांनी आपल्या कंपनीचं मालिक वापरावं की?
नाही नाही, आयुष्य घ्या, आयुष्य घ्या. हे मग तुम्ही सांगितलेला सल्ला घ्यावा माणसाने, पण असं शेती करावं.
हा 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 म्हणजे तुम्ही समाधान आहे, तर शेतकऱ्यांनी नक्की वापरावं.
एक नंबर आहे सगळं, समाधान आहे. अं, गेल्या वर्षी आमचं दोन वर्ष मागे प्लॉट होता, असंच आम्ही काय बी मारायचे, काय बी करायचे, तिथे काय रिझल्ट नव्हता, काय नव्हतं.
हा म्हणजे मागच्या दोन वर्षात तुम्ही शेती करत होता त्यावेळेस काही इतर हे तिकडून दुकानदाराच्या सल्ल्याने किंवा असंच काही औषध मारून प्लॉट फेल जात होते, पण यावर्षी प्लॉट एकदम चांगला आहे.
हा, काय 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 नव्हतं काय. हो, प्लॉट फेल जात होता. चांगला आहे, चांगला. आणि तुम्ही आल्यापासून त्या ते पण प्लॉट आम्ही सुधारून घेतलं चांगला एक झाडे बिडे.
चालेल चालेल, thank you.
हो, नमस्कार, नमस्कार साहेब.
नमस्कार शेतकरी, thank you. मित्रांनो, जरी तुम्हाला StepOrganic कंपनीचं अधिक माहितीसाठी किंवा सगळ्या पिकासाठी अधिक माहितीसाठी तुम्हाला जर काही आमची गरज पडत असेल, माहिती हवी असेल तर तुम्ही शंभर टक्के आमच्या कंपनीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.